कधी कधी आयुष्यात फक्त एक वाक्य आपल्या सगळ्या विचारांची दिशा बदलून टाकतो. आज आपण अशीच एक ओळ पाहणार आहोत, असतो मा सद्गमय. नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या Swadhira या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. याचा अर्थ असा, हे प्रभो, मला असत्याकडून सत्याकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे आणि मृत्यूकडून अमरत्वाकडे घेऊन जा. ही प्रार्थना आहे, एक मार्गदर्शन आहे, ज्यात जीवनाचा गाभा आहे. आपण एका उदाहरणाने समजावून घेऊया. एक मुलगा होता, तो सतत दुसऱ्यांशी स्पर्धा करत असे. त्याचा स्वतःवर विश्वासच नव्हता. एके दिवशी त्याच्या गुरूंनी त्याला हीच ओळ दिली, असतो मा सद्गमय. त्याने स्वतःला विचारलं, मी खरंच काय आहे? माझं खरं सुख, शांती आणि ओळख कुठे आहे? तेव्हापासून तो बाह्य जगाला सोडून स्वतःचा खरा शोध घेऊ लागला. तेव्हाच त्याला सत्य सापडलं. ही जी ओळ आहे बृहदारण्य उपनिषदात आली आहे. हे एक महत्वाचं वेदांतर आहे. त्याचा उपयोग ध्याय, प्रार्थना आणि ध्यानात केला जातो. असत म्हणजे असत्य, अज्ञान, मोह, भ्रम. सत म्हणजे शाश्वत सत्य, ज्याचा अर्थ असा की आत्मज्ञान, प्रेम आणि शांती असा होतो. ही ओळ ओळ केवळ प्रार्थना नाहीये, ती आहे आपल्या मनाची दिशा बदलणारी मागणी. म्हणजे आज तुम्ही आणि मी दैनंदिन धावपळीत, खोट्या अपेक्षा, फसव्या गोष्टींमुळे गुरफटलोय. आपण कोणासाठी जगतोय, का रडतोय, का वाट पाहतोय हेच विसरतोय. आणि आपला जो श्लोक आहे असतो मा सद्गमय, हे केवळ वेदातील शब्द नाहीयेत, ते आपल्या अंतरंगातला आवाज आहे, जो म्हणतो की या बाहेरच्या गोंधळातून बाहेर या, स्वतःच्या सत्याला भेट द्या. जर ही ओळ तुम्हालाही स्पर्शून गेली असेल तर ती रोज मनात म्हणा. मनात शांतता हवी असेल तर वेदांमध्ये उत्तर मिळूनच जाईल. असतो मा सद्गमय. चला आपणही आता खरं जगायला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.